Sudhakar Badgujar यांची सलग तिसऱ्या दिवशीही चौकशी केली जाते. चौकशीसाठी बडगुजर यांना दुपारी हजर राहण्याची नोटीस बजावली गेली आहे. सलीम कुत्ताच्या पॅरोल रजा कालावधीची माहिती मागवली गेलेली आहे. पोलिसांनी Nashik रोड मध्यवर्ती कारागृहासोबत हा पत्रव्यवहार केलाय. बडगुजर आणि कुत्ता यांची ओळख कशी झाली याचा तपास सध्या सुरू करण्यात आलाय. प्रांजल कुलकर्णी आपल्याला अधिक अपडेट देतात. प्रांजल, तिसरा दिवस आहे चौकशीचा. कोणकोणत्या अनुषंगानं चौकशी केली जाते? गुन्हे शाखा कोणकोणत्या मुद्द्यांचा विचार करते चौकशी दरम्यान?
प्रज्ञा, आपण जर बघितलं तर हिवाळी अधिवेशनामध्ये हा मुद्दा चांगलाच गाजला होता. ठाकरे गटाचे Nashik चे महानगर प्रमुख Sudhakar Badgujar यांचे Salim Kutta हा जो देशद्रोहाचा आरोप आहे त्याच्यावरती जो सध्या जेलमध्ये आहेत त्याच्यावरचे फोटो आणि व्हिडिओ हे दाखवण्यात आले होते. यानंतर खरं तर एकच खळबळ ही उडाली होती आणि यानंतर आपण जर बघितलं तर Nashik पोलिसांकडून या तपासाला वेग हा देण्यात आलेला आहे. गेल्या 2 दिवसांपासून Sudhakar Badgujar आणि त्या व्हिडिओमध्ये जे काही व्यक्ती दिसत आहेत त्यांची चौकशी केली जाते, त्यांचे जबाब हे नोंदवले जात आहेत. आज देखील तिसऱ्या दिवशी Sudhakar Badgujar यांना चौकशीसाठी बोलावण्यात आलेला आहे. दुपारी ते चौकशीसाठी हजर राहणार आहेत. त्यांना काही प्रश्नावली दिलेली आहेत आणि त्यांची उत्तरं जी आहेत ती जाणून घेतली जात आहेत. यासोबतच आपण जर बघितलं तर काही कायदेशीर बाबी देखील पोलिसांकडून तपासल्या जात आहेत. पोलिसांकडून Nashik रोड मध्यवर्ती कारागृहाकडे पत्रव्यवहार हा करण्यात आलेला आहे आणि Salim Kutta हा Nashik रोड मध्यवर्ती कारागृहामध्ये जेलमध्ये किती दिवस होता, तो पॅरोल रजेवरती कधी गेलेला होता, तसेच Sudhakar Badgujar आणि कुट्टा याची ओळख नक्की कुठे झाली, कशी झाली, कोणत्या बॅरेकमध्ये ते भेटले का, यासह इतर तपास जो आहे तो केला जातोय. तसेच हा जो व्हायरल व्हिडिओ आहे, ज्या व्हिडिओची चर्चा आहे, तो व्हिडिओ नक्की कुठे आहे, ती पार्टी नक्की कुठे झाली, त्याचं आयोजक कोण होतं, तिथे कोण कोण उपस्थित होतं, या सर्व बाजूचा तपास जो आहे तो सध्या पोलिसांकडून सुरू करण्यात आलेला आहे. आणि आत्ताची ही जी महत्त्वाची खरं तर घडामोड म्हणावं लागणार आहेत, कारण म्हणजे पत्र कारागृहामध्ये खरं तर हे होते, Sudhakar Badgujar देखील तिथे काही दिवस होते आणि तिथे त्यांची ओळख झाली अशी सध्या बोललं जात आहे. त्यामुळे नक्की ही भेट कशी झाली, कुठे झाली याचा सर्व तपास जो आहे तो पोलिसांकडून केला जातोय. यासोबतच आपण जर पाहिलं तर बडगुजर यांनी पत्रकार परिषद घेत हे व्हिडिओ जे आहे तो मॉर्फ केले आहेत असं त्यांनी म्हटलं होतं, फोटो आणि व्हिडिओ, त्याबाबत देखील याची सत्यता जी आहे ती पोलिसांकडून तपासली जाणार आहे. फॉरेन्सिक लॅबकडे हे व्हिडिओ आणि फोटो जे आहेत ते पाठवले गेलेले आहेत. त्यामुळे एकंदरीतच आता Nashik पोलिसांच्या तपासाला वेग आलेला आहे. हा तपास कुठपर्यंत जाऊन पोहोचतो, यामध्ये अजून काय काय समोर येतंय ते पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. प्रज्ञा.
प्रांजल, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.